शिवसेनेचे सचिव आणि युवा सेनेचे सरचिटणीस वरूण सरदेसाई आपल्यासोबत आहेत. कार्यकर्त्यांनी जल्लोष नवी मुंबईमध्ये या सगळ्या मतमोजणी केंद्राच्या बाहेर सुरू केलेला आहे. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे?
मी सकाळीच सांगितलं होतं मतमोजणी सुरू होण्याच्या पूर्वी की मुंबई पदवीधरमध्ये आम्ही जे काही टोटल मतदान झाले त्याच्या 70% मतं घेऊ आणि त्याच दिशेने आमचा ट्रेंड सुरू आहे.
हां हां
जवळपास मतमोजणी हे पुढच्या तासाभरात पूर्ण होईल आणि आत्ताचं चित्र पाहता अनिल परब साहेब ही जी काही मतं पडलेली आहेत त्याच्या तब्बल 70% मतं ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष घेताना दिसतोय.
हां
मुंबई शिक्षक मतदारसंघात सुद्धा अतिशय चुरशीची लढत सुरू आहे. त्यावर मी आत्ता लगेच बोलणार नाही कारण निकालाला थोडासा वेळ लागेल, पण अतिशय चांगली लढत ही सुरू आहे.
हां.
आम्हाला अपेक्षा आहे की ती सुद्धा जागा आम्ही जिंकू.
कोकण पदवीधरबद्दल काय सांगाल, त्याविषयी काय माहिती आहे?
नाही, कोकण पदवीधर मी त्या काउंटिंगला गेलो नाही आणि मला खरंच काही कल्पना नाही काय झालं तिकडे, हे काय मला काहीच कल्पना नाही.
हां बरं, मुंबई शिक्षकमध्ये पण चुरस पाहायला मिळते. सुरुवातीला जी माहिती मिळत होती त्यानुसार जमो अभ्यंकर जे आहेत ते आघाडीवर होते.
आत्ता पण ते 76 मतांनी आघाडीवर आहेत, पण हे एलिमिनेशनचा हा सगळे राऊंड असल्या कारणाने हे सारखं चित्र बदलत असतं, त्यामुळे मी आत्ता काही आपल्याला सनसनाटी बातमी देत नाही.
हां
थोडा वेळ थांबूया, निकाल स्पष्ट येतील.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल.
वरूण सरदेसाई आपल्या सोबत आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद शाह, मी देवेंद्र कोलटकर, नवी मुंबई.